महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वती रविशुक्र बृहस्पती पंचतानि स्मरे नित्यं वेदवाणी प्रवर्तते. सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणि विद्यारंभं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. श्री गणेश नमः. ग्रंथराज परिचय. लेखक डॉक्टर रामचंद्र प्रल्हाद पारनेरकर PhD. संग्राहक कैलासवासी ल का तथा दादासाहेब देशपांडे. पब्लिकेशन श्री विमल प्रकाशन, पुणे. श्री गणेश नमः. प्रस्तावना. माणसाला दुसऱ्याचा परिचय हा सहजगत्या नसतोच, तो अन्य कोणीतरी करून दिल्यासच होतो. पुढे करून देण्यात आलेल्या परिचिताची प्रतिष्ठा आपल्या जीवनात वाढल्यास परिचय करून देणाऱ्याची स्मृती राहतेच असे नाही, प्रसंगानेच ती निर्माण होते. माझेही काहीसे असेच झाले. माझे परमपूज्य सद्गुरू डॉक्टर रामचंद्र प्रल्हाद पारनेरकर महाराज यांचा महाराज म्हणून परिचय ज्या कोणामुळे मला झाला, त्यात प्रस्तुत परिचय ग्रंथाचे संकलनकार माझे वयोवृद्ध व तपोवृद्ध गुरुबंधू व आदरणीय श्री ल का देशपांडे यांचे स्थान प्रथम क्रमांकाचे आहे. त्यांच्यामुळेच मला डॉक्टर पारनेरकर हे श्री सद्गुरू पारनेरकर महाराज असल्याचा परिचय झाला. पुढे त्यांच्याच तपश्चर्येतून श्री सद्गुरू डॉक्टर पारनेरकर महाराज यांचे विचारधनाचा परिचय देखील परिचय ग्रंथाद्वारे होऊ शकला. तेव्हा प्रथमतः नम्रभावाने त्यांच्या स्मृतीस अभिवादन. त्यांनी आम्हाला दिलेली बहुमोल अशी ठेव असलेल्या परिचय या ग्रंथ प्रकाशनाच्या निमित्ताने प्रस्तावना म्हणून चार शब्द लिहिण्याचा परमेश्वराने जो सुयोग मला प्राप्त करून दिला त्याबद्दल मला अत्यंत आनंद होत आहे. सर्वसाधारणतः मनुष्यास दुसऱ्याचा परिचय जसा अन्य कोणीतरी करून दिल्यासच होतो, तसेच चांगल्या सुज्ञास देखील तो जे जगत असतो त्या जीवनाचा परिचय यथार्थाने असतोच असे नाही. त्याने बुद्धिपूर्वक जरी असा प्रयत्न केला तरी पण यथार्थ असा जीवनाचा परिचय त्याला होतोच असे नाही. झालेले ज्ञान व मिळालेली माहिती ही वस्तुस्थितीच्या विपरीत असू शकते. हे माझे प्रतिपादन मनुष्याच्या वैयक्तिक जीवनापुरतेच नाही तर समाज जीवनासंबंधी सुद्धा लागू आहे. नाहीतर मनुष्य आपला वैयक्तिक तसेच सामाजिक जीवनात सुख आणि स्वास्थ्य नंदावे म्हणूनच प्रयत्नशील असताना परिणामतः अयशस्वीता का अनुभवितो. प्रयत्नांती झालेल्या परिचयासंबंधी जेवढे समाधान लाभते तेवढीच घोर निराशा कालांतराने पदरी पडते. मग मानवी जीवनाचा झालेला व त्याने करून घेतलेला परिचय हा योग्य होता काय? जीवनाच्या वैचारिक क्षेत्रात हे वारंवार होत असलेले पाहून सद्गुरुनाथ कैलासवासी डॉक्टर पारनेरकर महाराज यांनी जीवनाचा उभयविध पद्धतीने विचार करता यावा अशी विचाराची एक नवीन रीत निर्माण करून तिचा अवलंब ते जीवनासंबंधीच्या विविध समस्या सोडविताना करीत आले आहेत. विचाराच्या नवीन रीतीचा परिचय प्रस्तुत ग्रंथातून वाचकास होईलच. विचाराच्या या रीतीचा परिचय झाल्याविना पूर्णवाद सिद्धांताचे आकलन होणे कठीण.
जीवनाचा उभयविध पद्धतीने विचार करण्याच्या रीतीचा अभावच जीवनासंबंधीचा विचार व त्यावरील उपायाचे अपूर्णतेस कारण ठरला आहे. पण याचा शोध स्वतःस ऐतिहासिक व वैज्ञानिक बुद्धिवादी म्हणून आज पावे तर कसा करून घेता आला नाही याचे मात्र आश्चर्यच वाटते. विचाराच्या रीतीचा अवलंब केल्याने जीवनासंबंधीची अनेक रस्यकशी उलगडली जातात याचा प्रत्यय परिचय ग्रंथ वाचत असताना होईलच. व्यक्ती जीवनात भोगावी लागणारे दुःखे प्रारब्धामुळे, ईश्वरी अवकृपेमुळे व ज्ञानाचा नसणेपणामुळे वगैरे जो समज प्रतिष्ठित झाला आहे तो मूलतः समाज जीवनाच्या अनभ्यासातून. मग त्यावर सुचवण्यात आलेल्या उपायांची वसलात लावण्यात आली तर नवल काय. तसेच केवळ समाज जीवनाचा ऐतिहासिक मागोवा घेऊन समाजातील अज्ञान, बेकारी, भिकारी वगैरे दुःखाची कारणे मांडून ज्या भांडवलशाही, हुकुमशाही, धर्म आणि परमार्थ वगैरे सामाजिक संस्थांना दोषी देण्यात नेमका विसर पडला तो व्यक्तिमात्रात नांदणाऱ्या मीचा. त्यामुळे या विचारवंतांनीही सुचवलेल्या व काही प्रमाणात प्रतिष्ठित केलेल्या सामाजिक समस्येवरील उपायांची वासालात या मीने अगदी बेमालूम अशा रीतीने लावली. परिणामतः व्यक्ती जीवनातील दुःखे व समाज जीवनातील समस्या एक खड्डा भरून काढण्यात दुसरा मोठा खड्डा तयार होण्याप्रमाणेच वाढतच राहिल्यास परिणाम अगतिकता व अविश्वास या रूपाने आपण बघत आहोत. तेव्हा जीवनाभिनिवेश आणि विश्वास याकरता या ग्रंथात वापरण्यात आलेल्या विचारांच्या रीतीचाच अवलंब करणे श्रेयस्कर ठरेल. वरील विवेचन लक्षात घेतल्यास सर्व प्रकारच्या विचारवंतास या ग्रंथाचे महत्त्व वाटेल, नाहीतर महाराज म्हणविल्या जाणाऱ्या व्यक्तीच्या विचारांचे संकलन असलेला ग्रंथ वस्तुनिष्ठ विचारवंतांकडून निदान महाराष्ट्र तरी उपेक्षिला राहिला नाही. मानवी जीवनाच्या अत्यंत जिव्हाळ्याच्या अशा या ग्रंथातील विचारधनापासून स्वतःच बुद्धिवादी म्हणणारा महाराष्ट्रातील विचारवंत आज पावे तो दूर दूर राहिला तो फक्त महाराज या उपाधीला बिचकल्यामुळेच. महाराष्ट्रातील विविध विभागातून विविध प्रसंगी विविध विषयांवर विविध प्रकारच्या व्यक्तींकडून विचारण्यात आलेल्या प्रश्नांची विवेचन व प्रसंगविशेषी देण्यात आलेली व्याख्याने व प्रवचने एकत्रित करून त्यास एक विशिष्ट प्रकारचा क्रम देण्यात संकलनकर्त्याचे योजकत्व विशेष रूपाने उठून दिसते. ग्रंथाच्या नुसत्या अनुक्रमिकेवरून दृष्टी फिरवल्यास सहज लक्षात येते. परमार्थानेच अर्थाला दिव्यत्व येत असले तरी परमार्थाचे अर्थत्व अर्थावरच अवलंबून आहे. मी म्हणणाऱ्या माणसाने या अर्थाचे व त्याच्या वाट्याचे एक शास्त्र निर्माण केले आणि त्याचे काही संस्कार पण माणसावर केले. यातून बऱ्याच सामाजिक समस्या निर्माण झाल्या. या समस्यांनी हैराण झालेल्या माणसाने याकरता संस्कारास व संस्कारकर्त्यास जबाबदार धरले, पण शास्त्रातील मूलभूत सिद्धांतात काही चूक असावी अशी शंका त्यांना येत नाही. सरंजामशाहीस लाखोली वाहणारी सरंजामी अर्थसिद्धांतास मात्र सोडण्यास तयार नाही. स्वातंत्र्य, समता, बंधुता यांच्या उच्चारावाने उद्घोष करणाऱ्यास मनुष्य मात्र हा पोटावरी अनुभवित असलेल्या पारतंत्र्याचे काहीच वाटत नाही. हे पुरोगामित्वाचे लक्षण काय?
घरात करण्यास काही काम नसताना कुटुंबातील घटकास काम केल्यासच जेव घालणारा, अन्यथा उपाशी मरण्यास भाग पडणारा आजचा कुटुंब वत्सल विश्वकुटुंबाच्या गप्पा मारतो व मानवतेबद्दल ओरड करतो, तेव्हाही त्याची मानवता की मानवतेची थट्टा. समाजहितासंबंधीचे अज्ञान आणि मीच्या गुणदोषांनी युक्त अशा वस्तुनिष्ठ विचारांच्या अधिष्ठानावर आधारित सामाजिक चळवळी यांचा परिणाम म्हणून माणसास जे आज भोगावे लागत आहे त्याला तो आजचा काळ असे म्हणतो. सामान्य माणसांनी अशा या काळात कसे जगावे या गोष्टीचा परिचय परिचय हा ग्रंथ अभ्यासून अभ्यासकास निश्चित होईल व आजच्या काळात जीवनाची वाटचाल करण्यास त्यास आपले अंगी सामर्थ्य आणण्यास यात प्रतिपादलेल्या विचारातून प्रेरणा मिळेल. तसेच विचारवंतास चालू काळातील समस्यांचे यथार्थ स्वरूप व त्यावरील उपाय यांचा स्पष्ट परिचय होईल. येथे जुन्या नव्याचा, आस्तिक नास्तिकतेचा, प्रापंचिक परमार्थिकेचा काहीच संबंध नसून ज्याला यशस्वी जीवन जगून जगण्याचे समाधान लाभावे असे वाटत असेल त्यांचाच संबंध आहे. थोडक्यात म्हणजे वाचकास या परिचय ग्रंथाद्वारे स्वतःचा आणि जगाचा सुयोग्य असा परिचय होऊन प्रपंच व परमार्थ या दोन्ही क्षेत्रात आज प्रत्ययाला असलेला विपरीत असे ज्ञान याचा निरास होऊन वास्तवतेच्या साक्षात्काराचा मार्ग सापडेल असा मला विश्वास वाटतो. दुसऱ्या आवृत्तीच्या प्रस्तावनेच्या निमित्ताने हे स्वानुभवातून सांगत आहे. शेवटी पुन्हा एकदा माझे परम आदरणीय गुरुबंधू कैलासवासी तीर्थस्वरूप लका देशपांडे यांच्या पुण्यस्मृतीस कृतज्ञता विनम्र भावाने अभिवादन करून ही प्रस्तावना पूर्ण झाली. कायम या पामरे बोलावे उत्तरे परत्या श्री सद्गुरू राय बोलविले. कैलासवासी श्री किसनराव पंडित पाडळकर, पंडितजी, संभाजीनगर. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद.